नमस्कार नमस्कार सुधारित शेततंत्रण या युट्यूब मध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद शेतकरी मित्रांनो आज आपण आंब्याच्या बागेमध्ये आहोत एकंदरीत आंबा लागवड कशी केली पाहिजे आंबा लागवड करताना कुठल्या जाती वापरल्या पाहिजेत आता या शेतकऱ्याची एक मोठी बाग आहे तिथे भरपूर सगळ्या जातीचे झाड आहेत त्यांच्याकडे कुठे अंतरावर लावली त्यांनी आणि ह्याचं शासकीय अनुदान कसं भेटतंय व आंबा लागवड केल्यानंतर आंतरपीक कुठलं पाहिजे आता शेतकऱ्यांनी स्वतः आंतरपीक घेतलंय शेतकरी मित्रांनो तुम्ही जर बघितलं आंबा लागवडला शासनाकडून भरपूर आता म्हणजे महाडी अंतर्गत योजनेमार्फत व सारख्या योजनेमार्फत आंबा लागवडला शंभर टक्के अनुदान आहे आंबा असेल तुमचा पेरू असेल सगळ्या जेवढ्या फळबाग आहेत त्यांना अनुदान दिलं जाते शासनाकडून परंतु शेतकरी मित्रांनो आंबा लागवड कशी केली पाहिजे प्रॅक्टिकली आंबा लागवड केल्यानंतर त्याचा बहार सगळ्यात महत्वाचे आपलं जे मोहर आहे आता तुम्ही शेतकरी मित्रांनो आपल्या सर्व शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त नुकसान म्हणजे बहारामध्ये होते जर बहार नियोजन झालं नाही तर आपली आंब्याची येणारी संख्या अत्यंत कमी आली परंतु जर आपण पर आप ती बाहेर जर नियोजन करायचं असेल तर कुठले औषध वापरले पाहिजेत आणि काय केलं पाहिजे याच्याविषयी सविस्तर अशी माहिती देणार आहे त्याच्या आधी आपल्याकडे प्रगती शेतकऱ्याची की स्वतः ती त्यांची स्वतःची बाग आहे एक स्वतः त्यांचा एक अनुभव सांगतील त्यानंतर आपण ऍक्च्युअली त्याला कुठली फवारणी केली पाहिजे म्हणजे कि मोरगर झाली नाही पाहिजे आता बघा तुमच्याकडे घरच्याकडे आंबा असेल तुमच्याकडे रानात आंबा असेल आता बैठले ही जुनी बाग आहे तुम्ही म्हणला असाल की आंबाची ही जुनी बाग आहे जुन्या पद्धतीमध्ये जर बैठक ही जाती जरा मोठ्या होत्या आता जर तुम्ही नवीन लागवडीचे आंबे जर घेतले तुम्ही निलम असेल तोतापुरी असेल किंवा कुठल्याही जात जर तुम्ही घेतली तर आता हाईट त्यांची बारकी आहे आहेत ती कारण आता जेनेटिकल मॉडिफाय होईल जसं जनरेशन बदल आहे तसं झाडाची पद्धती बदललेली आहे हाईट त्याची बारकी आहे परंतु आंब्याची संख्या जास्त आहे ही ले ले। जुन्या पद्धती ह्याला कुठलीही छाटणी केलेली नाही कुठलाही याला नियोजन नाही त्याच्यामुळे हा मोठा आंबा दिसाल तुम्हाला जर नवीन आंबे एक जर तुम्ही केली छाटणी व्यवस्थित केली त्याचे जर बागाचं संगोपन जर व्यवस्थित केले तर नक्कीच तुम्हाला एकरी जास्त उत्पादन मिळेल आणि आंब्यासारख्या पिकाचं जर बघितलं आंब्याचं जागतिक मार्केटही चांगलं आहे भारत देशाचा आंबा हापूस आंबा हे भारतामध्ये ओळखला जाते आणि लोक त्याला जास्त प्रमाणात घेतले जाते हाते आता तोतापुरी आहे आता निलम सारखे आपल्या मध्ये ओळखले जातात हे बाहेर देशामध्ये भरपूर मागणी आहे मग जर तुम्ही आंब्या शेती जरी केली आणि आंतरपीक पिक दुसरे जरी केलं तरी चालते ज्या शेतकऱ्यांना जास्त आहे अशा शेतकऱ्यांनी बागाकडे होऊ शकतात आता नमस्कार का नमस्कार आपलं नाव सांगा पूर्ण अतुल राव साहेब केळे बर दाभा तालुका कळम बर किती क्षेत्रामध्ये किती बाग लावली तुम्ही एक हेक्टर क्षेत्र आहे हे एक हेक्टर क्षेत्रामध्ये तीस बायतीसच्या हिशोबाने झाड लावलेले तीस बायतीसच्या हिशोबाने आपल्याकडं तीन चार जाती आहेत केशर आहे राजापुरी आहे तोतापुरी आहे नीलम आहे आंबा कुठे आंबा इथे जवळपास मार्केट जिथे भेटेल तिथे आता मोहर नियोजन काय केलं का तुम्ही आतापर्यंत मोहर नियोजन कधी केलेलं नाही आतापर्यंत आपण तरी आंब्याची संख्या किती मिळते तुम्हाला तरी आंब्याची संख्या एका झाडाला नाही म्हणलं तरी दोन हजारच्या जवळपास आंबा आता हे शेतकरी मित्रांनो ही जर तुम्ही बघितलं ही जुन्या पद्धतीचा आंबा आहे आता, आता, आता ला... नहीं। आ, नहीं वर्षी दोन हजार म्हणले जातात पण लक्षात घ्या आता बाहेर नियोजन काय केलं पाहिजे आता लक्षात घ्या ही आपला ज्या मोहर आलेला आहे प्रत्येक आंब्याला मोहर येतो तुम्हाला आता मोहर जास्त कसा काढता येईल आंब्याचा आता काय काय झाल्याला मोहरच लागत नाही लागत काय काय वर्ष दोन वर्ष लागत कोणा तीन वर्ष आता तसं नाही आता जर तुम्ही निलम सारखे जात असेल तुमचे तोतापुरे असेल जर वर्षी तुम्हाला बाहेर काढता येईल जेनेटिकल जर तुम्ही नवीन मान घेतले नवीन जाती जर लावली तर आता लक्षात घ्या आता बाहेर तुम्हाला जास्त काढायचं तुमची नवीन लागवड आहे तर तुम्हाला बाहेर लवकर काढायचं असलं तर लक्षात घ्या सगळ्यात महत्व तुमचं खताचं नियोजन चांगलं पाहिजे त्यामध्ये तुम्हाला दहा सव्वीस आता लक्षात घ्या आंब्याला कोणी खत वापरत नाही तुम्ही टाकले खत आता परंतु लक्षात घ्या की झाड आहे या झाडाला खताचं नियोजन अत्यंत महत्वाचं आहे तुमच्या आंबा जवळ नवीन लागवड असेल तर तुम्ही दहावीस वेळेसारखे खत टाकू शकतो बारा बत्तीसारखे खर्च टाकू शकतो त्यानंतर तुमच्या सहा महिन्याच्या पुढे खात एकदा झाड झालं तर तुम्हाला छाटणी पहिली घ्यायची कारण जर तुम्ही नर्सिंग आणल्या नर्सिरीने ऑलरेडी छाटणी केलेली असते जर एक वर्षाचं पीक असेल तर आता या छाटणी घ्या नंतर तुम्हाला खत टाकल्यानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची आता लक्षात घ्या जर तुम्हाला फवारणी तुम्ही बुरशीनाशक आणि कीटकनाशक साधे गोंगण घ्यायचे तुम्हाला आणि बुरशीनाशक नाशक कंटिन्यू घ्यायचे तुम्हाला झाडासाठी आता बहारासाठी सगळ्यात लक्षात बहारा हा का गळ होती बाराची बहाराच्या दोन कारण आहेत गळ होण्याचे तुमच्या जर रानाला जास्त पाणी दिलं तुम्ही त्या आंब्याच्या झाडा जास्त दिलं तर बहार जास्त गळ होती बरोबर आहे का दुसऱ्या सगळ्यात लक्षात घ्या जर तुमच्या रसोच्या किडे असतात तुमच्या सगळ्यात आता रसोय मावा असेल तुडतुडा असेल फ्लिप्स असेल हे तुमचा रस या आंब्यातला सोसला जाते आंब्याचा रस सोसल्यानंतर ती गळ होती या महाराज बहाराचे बस बाराची गळ झाल्यानंतर ते आपलं पूर्ण बाराच गळून गेला की आपल्याला आंब्याचं उत्पादन मिळत नाही परंतु शेतकरी मित्रांनो ह्याच्यावर तुम्हाला फवार ना आता तुम्ही फवार केली का आता आपण कधी परंतु शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या आपण कुठलंही झाड असो आंबा असो पेरू असो कुठलाही झाड असतो त्याच्या बहाराचं नियोजन करताना तुम्हाला फवार निघायची आता ही बाहेर चांगला आपल्याला आकायचा असतं लक्षात घ्या फक्त कुठल्याही झाडाचे बघितलं तुम्ही सत्तर टक्क्यामध्ये जर शंभर टक्के बार तुमच्या झाडाला झाला तर तीस टक्के ही नॅचरल गळ असते नॅचरल पण तीस टक्के गळ होती तुमची परंतु जे सत्तर टक्के असते तुमची आता लक्षात तीस टक्के ऑलरेडी झाडाला आंबा राहतो तुमचा त्याला तुम्ही फवारला नाही फवार तीस टक्के तर कुठं जातात तीस टक्के कुठे जातात जर तुम्ही जर फवारणी केली ते साठ टक्के होते ते साठ टक्के जर तुमची आंब्याची संख्या वाढली तर तुमचं उत्पन्न आहे तुमच्या राहत झाड आहे त्या झाडाचं आपल्याला उत्पन्न मिळते आता याला बहाराला फवारणी करताना काय काय घेतलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं लक्ष सगळ्यात बहार जे किड आहेत त्यासाठी तुम्हाला इष्ट म्हणून प्रोडक्ट आहे गॅस पॉयझन आहे जे की आंब्यावर जेवढं माव असेल तुरतुळ असेल सगळं गळून गळून जातात आणि त्या आंब्याचा बहारा आपल्याला थांबवता येते था। त्याच्यानंतर था। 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 था तुम्हाला जे फुलगळा जे साईज चांगली बनवायची आंब्याची आणि लवकर तर बाराचं आंब्यामध्ये पण वर्जन करायचं असेल तुम्हाला ब्रँड असेल वापरायचं तुम्हाला पंपाला दहा मिली फक्त घ्यायचे तुम्हाला हे पंपाला जर तुमचा वीस चालत चाळीस मिली घ्यायचे तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला बुरशीनाशक जर तुम्हाला बुरशीनाशक सगळं कंपल्सरी घ्यायचा बुरशीमुळे सुद्धा आंब्याची गळ होऊ शकते जर बुरशी झाली तर तुम्हाला तर तुम्हाला व्याईस म्हणून प्रोडक्ट भेटतोय तुम्हाला नसेल तर कारमेन म्हणून भेटतोय तुम्हाला जर तुम्हाला कुठल्याही कंपनीचे वापरायचं हे जे तुम्हाला औषध सांगतो हे प्रॅक्टिकली शेतकऱ्यांनी वापरले याचा अनुभव शेतकऱ्यांनी वापरले चांगल्या जगण्या शेतकऱ्यांनी वापरल्या त्याच्यामुळे तुम्हाला ही औषधे रेफर करत असतो मी जरी तुम्ही कुठल्याही औषध वापरत असता तर नक्की मला त्या कुठल्या कंटेंटचं वापरता तुम्ही नक्की सांगा असं काय नाही की तुम्ही कुठलं वापर पाहिजे नंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आता कल्टर काय जण वापरतात कल्टर सुद्धा वापरू शकता तुम्ही नसल तर तुम्हाला खताचा डोस आणि वरची फवारणी व्यवस्थित घ्या जर तुम्हाला अजून ह्याच्यावर माहिती पाहिजे असेल तर नक्की आपल्या डिस्क्रिप्शन किंवा माझा नंबर आहे तुम्हाला आधी बाहेरचं नियोजन कसं केलं पाहिजे कुठले खत वापरलं पाहिजे तुमचे नवीन भाग असेल त्याला कुठली फवारणी घेतली पाहिजे ज्याने करून तुमच्या आंब्याची संख्या जास्त मिळेल आणि आपल्या एक शेतकऱ्यांना अनुदान मिळेल आता आंब्याचं अनुदान जर तुम्हाला म्हणलं तर शंभर टक्के अनुदान कसं मिळवायचं यासाठी तुम्हाला महाडिपीटी अंतर्गत ऑनलाईन अर्ज करायचा तुम्हाला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के अनुदानामध्ये जेवढे झाले तुमचे एकरमध्ये बसे हेक्टर हे अनुदान तुम्हाला आहे व एकरच तुम्ही लावू शकता कमीत कमी वीस गुंठ्या तुम्हाला करायची वीस गुंठे वीस गुंठ्याच्या पुढे तुम्ही जर केलं तर तुम्हाला अनुदान करताय तर वीस गुंठ्याच्या आतमध्ये असं अनुदान करता येत नाही म्हणून शेतकरी मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला अनुदान चांगलं घेऊ शकता त्याचबरोबर बाहेर चांगले आंबेही मिळू शकता त्याचबरोबर आपले बाग करू शकता आणि त्या ह्या जर शेतकरी मिळलं अजून त्यांची प्रगती शेतकरी लक्षात त्यांनी रान पडीत ठेवलं नाही आणि ऊस हे आंतरपीक घेतले घेतलंय एक तर ऊसाचं उत्पादन मिळणार आहे नंतर आंब्याचं मिळणार आहे अशा प्रकारे दुहेरी पद्धत शेती करण्याची परत का आंतरपीक करा त्याचबरोबर तुम्ही अशा प्रकारे बागामध्ये संगोपन करा बागाचं नियोजन चांगलं करा आज आपल्या सुदर्शित तंत्र या युट्यूब चॅनलला आपल्या महत्वाचा त्यांनी वेळ दिला आपले प्रगत शेतकरी त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद सर